सांगतायत की अचानकच गाडीचं या ठिकाणी पेट घेतलेला आहे. टोपे साहेब, तुम्ही किती किती वेळापासून आहे तिथं?
ज्या ठिकाणी गाडीचा आवाज झाला त्या ठिकाणी आमची बाजूला शेती आहे. शेतीचे काम चालू होते. काम चालू असताना एकदम गाडीचा आवाज झाला म्हणून आम्ही धावत पळत गाडीकडे आलात. तोपर्यंत ड्रायव्हरच्या बाजूला बोनेटला आग लागलेली होती. प्रवासी सगळे मागल्या दरवाजाने, पुढल्या दरवाजाने सगळ्यांना उतरून घेतलं. प्रवासी सगळे सुखरूप आहेत, कुणाला काय झालेलं नाही, काही नाही, काही नाही. अग्निशामकला फोन केलेला आहे, आतापर्यंत कोणी आलेलं नाही, काही नाही. निमी अर्धी इथं गाडी जळून गेलेली आहे.
आधे घंटे के ऊपर हो.
ऑटोमॅटिक जली. आपण पाहू शकतो या गाडीचा नंबर MH 11 BL 9374 नंबरची गाडी आहे. या गाडीतील हे प्रवासी या ठिकाणी थांबलेले आहेत. आता कदाचित अग्निशमन दलाची गाडी ही काही मिनिटात या ठिकाणी पोहोचेल असं पोलीस म्हणतायत. या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
देतो आणि आपल्यासारख्या गाड्याला ते रिटायर करतो आठू, जरा लाज वाटायला पाहिजे.
अगदी नक्कीच.
जनता मरायला लागली.
जनतेचं मत आहे, आपण बघू शकताय काही प्रवासी नागरिक आहेत, त्यांचं मत आहे की RTO इतर गाड्यांना वेळोवेळी चेक करतात, त्यांचं आयुष्य लाईफ तपासतात, मात्र अशा राज्य परिवहन मंडळाच्या या शासकीय किंवा निमशासकीय गाड्या यांच्याकडे RTOचं लक्ष का जात नाही, हा महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी नागरिक उचलतायत आणि हे खरंही आहे, कारण शासकीय किंवा निमशासकीय गाड्या कितीही त्यांची हालत, विशेषतः राज्य परिवहन मंडळाच्या गाड्या अतिशय वाईट स्थितीमध्ये आहेत या गाड्या सगळ्या. या ठिकाणी हेच ते प्रवासी आहेत जे या गाडीत होते. तुम्ही गाडीतच होतात का? कुणी सांगितलं तुम्हाला उतरायला?
ड्रायव्हर साहेबांनी सांगितलं.
ड्रायव्हर सांगितलं.
हे बघा, याची मायला लागलं.
आपण बघू शकतो खरोखर प्रवासी किती असुरक्षित होतात. यांच्या हाताला या जखमा आपल्याला दिसत आहेत. या आजी आहेत, या आजी आहेत, त्यांच्या हातालाही या ठिकाणी गुडघ्याला काही जखमा झाल्याचं ते सांगतात.
खर्च भेटायला पाहिजे.
ही परिस्थिती खरोखर गंभीर आहे, कारण सामान्य खरं तर आता प्रत्येकाकडे चारचाकी गाड्या झालेल्या आहेत किंवा बाकी, परंतु या ठिकाणी सामान्य लोकांच्यासाठी अशा प्रकारच्या गाड्यांची गरज आहे. हे सर्व प्रवासी आहेत. अग्निशमन दलाची गाडी ही या ठिकाणी आलेली आहे आता.
अलीकडे, अलीकडे.
अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी पोहोचलेली आहे. केजून केज नगर पंचायतच्या अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि लागलीच ते आता आगीवर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तोपर्यंत या बसचा आपण बघतो समोरील भाग हा पूर्णपणे जळून खाक झालेला आपल्याला दिसतोय.
अग्निशमन दलाच्या गाडीनं आता आग नियंत्रित करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे.
आधी पाईपच निघतालाय.
एकूणच आपण पाहतो की आगीवर आता जवळपास नियंत्रण करण्यात आलेलं आहे, आग नियंत्रित करण्यात आलेली आहे. केज नगरपंचायतच्या अग्निशमन दलाची गाडी या ठिकाणी पोहोचली आहे आणि जवळपास आगीवर नियंत्रणही करण्यात आल्याचं दिसत आहे. एकूणच प्रश्न उभा राहतो तो हा की अशा प्रकारच्या या ज्या गाड्या आहेत, ज्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे, अशा गाड्या प्रवाशासाठी उपलब्ध करून दिल्यानंतर प्रवाशाचं जीवन हे सुरक्षित राहत नाही असं वाटतंय. या ठिकाणी माझ्यासोबत गौतम बचुटे आहेत, पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार. त्यांचंही आपण या ठिकाणी नेमकं याबद्दल की काय घडतंय या अशा वेळी आणि प्रशासनानं, विशेषतः राज्य परिवहन मंडळानं काय काळजी घ्यायला पाहिजे. गौतमजी, आपण बघताय की अशा प्रकारे ही आग लागलेली आहे. खरंच अनेक प्रवासी होते. चांगली गोष्ट आहे की काही जीवितहानी झालेली नाही.
राज्य परिवहन महामंडळाच्या अनेक बसेस या अत्यंत खराब परिस्थितीमध्ये आहेत. चालक आणि वाहक हे तर जीव आपला धोक्यात घालून त्या ठिकाणी काम करतात, परंतु अति सर्वसामान्य प्रवासी, सामान्य परिस्थितीचा प्रवासी असतो, गरिबांची वाहिनी म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं. परंतु या शासनाचं या अशा नादुरुस्त बस दुरुस्ती करण्याचं कुठलंही लक्ष नाही. अनेक दिवसापासून जर आपण रस्त्यानं बसेस चाललेल्या बघितल्या तर अक्षरशः म्हणजे धूर ओकत चाललेल्या त्या काळ्या काळ्या खूप अशा प्रकारचा धूर ओकत चाललेल्या बसेस दिसतात आणि अशा नादुरुस्त या गाड्यामधून प्रवाशांना प्रवास करावा लागतोय, आपला जीव मुठीत धरून त्यांना प्रवास करावा लागतोय. हे निश्चितच शासनासाठी एक लाजिरवाणी बाब आहे आणि म्हणून या अशा प्रकारच्या नादुरुस्त बसेस दुरुस्त करून.